माझे नाव संगीता राजेंद्र चव्हाण. मी कलानगर लेन नंबर पाचमध्ये राहते. मी यापूर्वी दागिने खरेदी करायला अ, गावात जायची, पण आता इथे ओम ज्वेलर्स म्हणून झालं आहे. त्यांचा दागिने वगैरे खूप छान असतात आणि मला त्यांचा रेट वगैरे खूप आवडला आणि त्यामुळे मी त्यांची नेहमीची कस्टमर झाली आहे.
राहणार वडाळी भोई, तालुका चांदवड. अ, नेहमीप्रमाणे मी सोन्याच्या खरेदीसाठी नेहमीच कलानगर येथील ओम ज्वेलर्स इथे येत असतो आणि यावेळेस मी माझ्या आज आज माझ्या मिसेसचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त मी शॉपिंगसाठी आलो होतो. त्या नेहमीप्रमाणेच वा- सोमनाथ भाऊ नेहमी आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी भरपूर इथं उपलब्ध असल्यामुळे अ, आजही आम्ही आज प्रथमतः मी मिसेसला घेऊन आलो आणि मिसेसला नेहमी मी खरेदी करत होतो, पण आज मिसेस स्वतः आल्यामुळं तिला तिच्या मनपसंतीचे जे काही तिला कानातले पाहिजे होते ते भेटले आणि ती आमच्या तिच्या म्हणजे वाढदिवसात आमचा आनंद द्विगुणित झाला. त्याबद्दल मी ओम ज्वेलर्सचे thank you, धन्यवाद.
माझे नाव भाऊसाहेब निकम. मी जवळपास एक वर्षापासून दर्पण डिलाईट सोसायटीमध्ये राहत आहे आणि आत्ताच पाच महिन्यापूर्वी आमच्या बिल्डिंगच्या समोर, दर्पण डिलाईटच्या समोर आता नवीनच ओम ज्वेलर्स हे दुक हे शॉप सुरू करण्यात आलेलं आहे. शॉपचे संचालक, ओम ज्वेलर्सचे संचालक सोमनाथ माळी हे अतिशय मितभाषी, ग्राहकाला कसं आकर्षित करता येईल या हिशोबाने ते नेहमी संवाद साधत असतात आणि आपल्या दुकानामध्ये अनेक प्रकारच्या व्हरायटीज ते अवेलेबल करून देतात. मग त्याच्यामध्ये लहान लहान वस्तू असतील तर मोठ्या वस्तू, म्हणजे लहानापासून तर मोठ्यापर्यंत जेवढ्या जेवढ्या वस्तू ला म्हणजे कस्टमरला लागतील त्या हिशोबाने ते लगेच अवेलेबल करून देतात. मग रोजचा जो भाव असेल अपडेट ते नेहमी तत्पर असतात. रोजचा जो भाव बारा वाजेपर्यंत किंवा तीन वाजेपर्यंत जो अपडेट असतो त्या अपडेटप्रमाणे नेहमी कस्टमरला ते त्या हिशोबाने सोनं देत असतात. आणि जी पण ऑर्डर दिली, मग ती लहान असो मोठी असो, ती दोन दिवसामध्ये ते कस्टमरच्या ताब्यात देतात. आम्ही जे एक वर्षापासून गावामध्ये जात होतो सोनं खरेदी करण्यासाठी किंवा इतर असे अनेक वस्तू, लहान मोठ्या वस्तू खरेदी करण्यासाठी जात होतो, ती वेळ कमी आणि जाणं येणं पण वाचलं आणि या हिशोबाने दुकान इथं सुरू करण्यात आलं. त्यामुळे मी त्यांचाही धन्यवाद करतो. अशाच प्रकारे त्यांनी आम्हाला सेवा द्यावी.
नमस्कार, मी दीपाली सोमनाथ माळी. हे माझे मिस्टर सोमनाथ माळी. म्हसरूळ भागात रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर कलानगर लेन नंबर फायमध्ये ओम ज्वेलर्स हे शॉप गेल्या पाच महिन्यापासून आम्ही सुरू केलं आहे आणि महादेव माळी आणि सोमनाथ माळी या ज्वेलर्सचे संचालक आहेत आणि ह्या भागातील ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतो. यापूर्वी या भागातील ग्राहकांना खरेदीसाठी बाहेर खरेदीसाठी बाहेर जावं लागायचं, त्यासाठी ओम ज्वेलर्सने जवळच्या जवळ तुम्हाला संधी उपलब्ध करून दिले आणि ओम ज्वेलर्समध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळतील. सगळे दागिने हॉलमार्क प्रमाणित आहेत आणि तुम्हाला ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील.